ऐकताय तुम्ही? गल्लीत विनाकारण, महिला मंडळाला सांगतोय, विनाकारण गप्पा मारत बसण्यापेक्षा, लोकाच्या समोर बसण्यापेक्षा कधीतरी भगवंताच्या समोर बसलं पाहिजे. थोडासा रिकामा वेळ बसल मिळाला की देवाच्या समोर बसा, भगवंताच्या समोर बसा. कारण भगवंताच्या समोर बसल्याच्या नंतर भगवान परमात्मा तुमचं दुःख हलकं करेल. कन्हैयाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर घ्यावी आणि कन्हैयाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर घेऊन आपल्या जीवनातलं जे काही सुख दुःख असेल ना ते परमात्म्याच्या समोर मांडावं. देवाला म्हणावं, भगवंता का दुःख देतोस आमच्या जीवनामध्ये, एवढं सांग, काय चुकलंय आमचं. जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा देवाला कधी कधी विचारत होते, देवा असं काय चुकलंय बाबा आमचं, आमच्या जीवनामध्ये एवढं दुःख देतोस, काय चुकलंय देवा. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक मुलगा दूध मिळालं नाही म्हणून मेला होता. जगद्गुरु तुकाराम महाराजांची एक पत्नी अन्न अन्न करता मेली होती. बरोबर आहे ना भाऊ? एक वाक्य सांगू द्या मला, या जगामध्ये तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्ही चांगले कीर्तनकार व्हा, कथाकार व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, पण या जगामध्ये तुम्ही महाराज होण्याच्या भानगडीत कधीच पडू नका. कारण महाराज झाल्याच्या नंतर बायको मेली तरी म्हणावं लागतंय बरे झाले देवा. साधू होणं सोपं नाही, संत होणं सोपं नाही, इथं बसणं सोपं नाही, ऐकणं ही तेवढ्यापुरतं आम्हाला काहीतरी बोलणं ही गोष्ट चांगली आहे, पण इथं बसल्याच्या नंतर कळत असतं काय दुःख असतं ते. भगवंताच्या समोर बसा, लोकाला आपलं दुःख कधी मांडू नका, कारण आपलं दुःख निवारण करणारा तो देव आहे ना, त्याच्या समोर बसा आणि भगवंताला डोळे भरून बघा आणि म्हणू देवा सांग, पण एकांतात बसा, देवा सांग काय चुकले आमचं, का दुःख देतोस. आणि तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ना ते परमात्म्याच्या समोर मांडा. जगाचा मालक त्याचं उत्तर तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, नक्की देईल. तुम्ही भक्ती करा. सकाळी दत्तात्रेयाची कथा चालू आहे, दत्तपुराणामध्ये मी अनेक कथा त्या ठिकाणी विस्तृत केल्यात. भगवंताच्या समोर बसलं की भगवंत त्याच्यातून आपल्याला मार्ग काढून देत असतो. फक्त मन एकाग्र करण्याची अतिशय गरज आहे महाराज. मन एकाग्र करावं आणि एकाग्र चित्तानं त्या परमात्म्याची भक्ती करून त्याला जर काही प्रश्न विचारले तर नक्की उत्तर देतात. दत्तपुराणामध्ये मी काल एक कथा सांगितली, मी सांगितलं की दत्तात्रय नरसिंह सरस्वती हा दत्तात्रयाचाच अवतार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराज हा सुद्धा भगवान दत्तात्रयाचाच अवतार मानला जातो. मग श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर मांडावा आणि स्वामींना आपल्या डोळ्यासमोर घ्यावं आणि स्वामींना आपल्या जीवनातलं दुःख श्री स्वामी समर्थांच्या समोर मांडावं. समर्थ त्याच्यातून नक्की आपल्याला मार्ग काढून देतात. उलट ते म्हणत असतात की काळजी करू नका, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नक्की आपल्या पाठीशी राहत असतात. फक्त आपली भक्ती त्यांच्यावर असणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल, श्रद्धा असणं ही गोष्ट गरजेची आहे.
आम्ही बऱ्याचदा रस्त्यानं जात असतो आणि रस्त्यानं जात असताना समर्थांची आठवण आली, स्वामी समर्थांची आठवण आली आणि स्वामींनी दर्शन दिलं नाही असं कधी झालंच नाही. स्वामींची अंतकरणामध्ये आठवण आली की कुठल्या तरी एखाद्या गाडीवर स्वामी समर्थांचा फोटो दिसतो, लगेच मस्तक तिथं झुकलं जातं आणि ते आपल्याला सांगत असतात, काळजी करू नका, मी आहे तुमच्या पाठीशी, तुम्ही तुमचं काम करत राहा, तुमचा प्रामाणिकपणा तुम्ही टिकून ठेवा, मी कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी उभा आहे. माझा मुद्दा एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे. भगवंताच्या समोर बसलं की भगवान आपल्याला सगळं आपलं दुःख हलकं करत असतो. फक्त लोकापुढं मांडण्यापेक्षा देवा सांगू सुख दुःख आणि देव निवारील भूक. आपलं दुःख देवापुढं मांडा, आपलं दुःख संतापुढं मांडा. दुःखाची निवृत्ती करणारं एकच ठिकाण आहे, ते म्हणजे भगवान परमात्मा. पहिला प्रश्न विचारला, दुःख निवृत्तीचा उपाय काय? तर दुःख निवृत्तीचा उपाय हा देव आहे, हे लक्षात ठेवा.